हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मित्रांनो, आता संक्रांत जवळ आलेला आहे आणि सगळं घर सगळं स्वच्छ करायला काढलेलं आहे. हो का, इकडं रॅक वगैरे सगळं खुल्लं केलं आहे, ते स्वच्छ करून ठेवलेलं आहे. डब्बी, कुकर डब्बी, मिक्सर डब्बी वगैरे वगैरे ते सगळे आहेत ना, ते स्वच्छ करून ठेवलेलं आहे. इकडं किचन पण स्वच्छ केलं आहे. हो का, तुम्ही बघू शकता, स्वच्छ करून ठेवले. तिकडं ते पण डब्बी स्वच्छ करून लावले. का इकडं रॅक वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवलं आहे. आणि इकडं भांड्या ठेवलं बघा, घासायचे आहेत अजून. का हे बघा, स्वीटी पाणी खेळाले, मी धुणं धुत होते. हो का, एवढं सगळं काम करते आता सध्याला. आणि उद्या वाकळं वगैरे धुवायचे तर एवढं स्वच्छ करून लावते. तर हे सगळं स्वच्छ केल्यावर तुम्हाला दाखवते पुन्हा. रॅक वगैरे लावलेलं, भांड्या वगैरे लावते तेव्हा दाखवते तुम्हाला पुन्हा. झालं बघा मित्रांनो माझं काम सगळं. हो का, रॅकमधलं सगळं भांड्या वगैरे लावून घेतलेलं आहे. काम झालं, वाकळं वगैरे झालं तर झालं काम सगळं. का पूर्णपणे काम झालं माझं. तर चला मित्रांनो, बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.